केला जात आहे. सर्वांनी आपण टाळ्या वाजवूया. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतोद्गमय. अंधकारातून प्रकाशाकडे. पहिलं.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः.
धन्यवाद मॅडम. व्यासपीठातील सर्व सन्माननीय मान्यवरांना मी विनंती करते की दीप प्रज्वलनासाठी कृपया आपण सर्वांनी यायचं आहे.
मध्ये आपल्याला बरीचशी कल्पना या संस्थेबद्दल दिलेली आहे. सर, तुम्ही या संस्थेबद्दल काही जरी नाही सांगितलं असतं तरी आम्हाला या संस्थेची डे टू डे सर्व कल्पना असते. या संस्थेची सुरुवात झालेली होती आणि ह्या संस्थेचा पायाभरणीचा आणि भूमिपूजनाचा जेव्हा कार्यक्रम करायचा होता त्यावेळेस सरांचं आणि आमचं बोलणं झालं की या संस्थेचा आपल्याला पायाभरणी आणि भूमिपूजनाचा कार्यक्रम करायचा आहे. मी एका मिनिटात सांगितलं, आपल्याला असा वक्ता आणि असे नेत्यांना आपण या ठिकाणी बोलू की तुमचं काम यशस्वी होईल, कारण त्यांच्या हाताने जे जे काही काम होत गेलं ते यशस्वी होत गेलं. म्हणून आम्ही त्यावेळेस जे मंत्री होते आमचे लाडके आमदार जळगावचे आदरणीय सुरेशदादा जैन यांना या ठिकाणी बोलवलं आणि त्यांच्या हस्ते या संस्थेच्या जागेचं भूमिपूजनाचा कार्यक्रम आपण त्यावेळेस भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी घडवून आणला. आणि त्यानंतर उत्तरोत्तर जैन सरांचे आणि त्यांचे सर्व संचालक मंडळाचे.
हाँ, ऐसा अभी जमा.
नवकार मंडळ संघटन आणि जैन सोशल ग्रुप या दोन्ही संस्थेच्या वतीने आम्ही आज सन्मती जैन शाळेला, NM Jain सरांच्या सन्मती जैन शाळेला 4 संगणक लॅबसाठी मतिमंद मुलांसाठी देत आहोत. नवकार मंडळ संघटन हे वर्षातनं एकच कार्य करत होतं आजपर्यंत की महावीर जन्म कल्याणाची जी रॅली होती ते आयोजित करत होते. पण आम्ही या वर्षापासून सुशील भाऊंच्या आणि राजू भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही आज जैन सोशल ग्रुप आणि नवकार मंडळ संघटनच्या वतीने सन्मती शाळेला 4 कॉम्प्युटर, इथं वृक्षारोपण, त्याच्यानंतर गिंदोडी हायस्कूलमध्ये वृक्षारोपण, 9वीच्या मुलांना पुस्तक वाटप आणि वृक्षारोपण करणार आहोत. त्याच्यानंतर परिवर्तन शाळा मिल परिसर जिथं की खरोखर गरजू विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा आम्ही पुस्तक वाटप आणि गणवेश वाटप करणार आहोत आणि सोबत वृक्षारोपण सुद्धा करणार आहोत. त्याच्यानंतर आम्ही नवकार गोशाळेमध्ये चारा वाटपही करणार आहोत आणि वृक्षारोपणही करणार आहोत. ज्या नवकार गोशाळेत ज्या गायी कत्तलखान्याकडे
हाँ हाँ
अरे बोले सब लोग उभे राहतात.
हाँ, बस ऐसा बाबा. हाँ,
खूप कौतुक करते की खूप सुंदर त्यांनी गायलं स्वागत गीत, म्हणून स्वागत गीत खरंच खूप आवडलं मला. आणि जर तुम्हाला माहीत असेल तर मला देऊनही द्या, की खूप आवडलं आहे मला ते. दुसरं असं की हे जे आजचं आम्ही जे पुस्तकं वाटपाचं ठेवलं, टेक्स्टबुक तुम्हाला दिलेले नववीच्या विद्यार्थ्यांना, तर तुम्हाला माहिती आहे का काल राष्ट्रपतीचं मतदान झालं, त्याचा रिझल्ट लागला, कोण आलं
एकदम मस्त झाड आणले
कोण आहे आपले नवीन राष्ट्रपती?
माहिती असेल तुम्हाला?
आहे कोणाला माहिती आहे?
कोणाला माहिती हातवर करायचा.
टीचर्सने सांगितलं रामनाथ कोविंद.
एकदम वा वा वा,
करेक्ट.
तर रामनाथ कोविंद हे कसे पुढं आले ते तुम्हाला माहिती आहे का?
कोणी सांगितलं?
की ते पण आपल्या सर्वसामान्यासारखे सर्वसामान्य असे खूप मोठ्या घरचे का खूप श्रीमंत घरचे ते नव्हते, एकदम गरीब घराण्यातले, की त्यांचं पण घर एकदम मातीच्या भिंती, गवताचे त्यांचे छप्पर असं होतं की पाऊस आला तर त्यांना एका कोपऱ्यात बसून त्यांना म्हणजे वाट पाहावी लागायची की पाऊस केव्हा थांबेल आणि केव्हा आपल्याला घरात पुन्हा व्यवस्थित वावरता येईल, असं त्यांचं घर होतं.
एकदम गरीब घराचे.
परंतु त्यांनी पुढं फक्त एक ठेवलं, ध्येय ठेवलं की मुलं पुढं जायचंय, मला खूप शिकायचं आहे, पुढं जायचं आहे. तसंच त्याच उद्देशाचं ठेवून आम्ही उद्देश समोर ठेवून तुम्ही आम्ही सगळं सर्वसामान्य होतं, तेवढा फक्त उद्देश आपल्याला समोर ठेवायचा आहे की आपल्याला पुढं जायचं आहे. त्याच उद्देशाने आम्ही ते पुस्तकं तुम्हाला दिलेली आहेत. तर आपल्या जीवनात सत्यता, प्रामाणिकपणा आणि कर्तव्यनिष्ठता, आपल्या ह्याच्याने कर्तव्यनिष्ठता म्हणून हे सगळं ध्येय तुम्ही पुढं आपल्या समोर ठेवायचं आहे, आपल्या अंगात ते वावरायचं आहे, अंमलात आणायचं आहे आणि मग पुढं जायचं आहे. तर त्याच्याहूनही तुम्ही एखादा रामनाथ कोविंद, के अब्दुल कलाम असे कोणीही एक होऊ शकतंय, म्हणून तुम्हाला विनंती करते. हे मी अगदी मनाने सांगते, हृदयाने तुम्हाला विनंती की तुम्ही सगळ्या गरीब घराण्याचे आहेत ते आम्हाला माहिती आहे, म्हणून आम्ही पण सगळे जे सोशलतर्फे आम्ही तुम्हाला वेळोवेळी मदत करत.